काय झालं ताई? काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही दादा, प्रॉब्लेम नाही आहे. ते थोडीशी भीती वाटली.
हो, काय घाबरायचं नाही, बिंदास राहायचं. आम्ही आहोत ना, काय टेन्शन घ्यायचं नाही. बसायचं बस, हा बसायचं.
हो.
टेन्शन घेऊ नका.
हा बोला ना सर. हा सर, आमच्या लोकलच्या चारही लेडीज डब्याचे स्टाफ हजर आहेत सर. जय हिंद सर.
दादा, एक विचारू का?
हा बोला की.
तुम्हाला रक्षाबंधनला सुट्टी नसते का?
अहो, आम्हाला कसली आली सुट्टी?
अहो मग तुमची राखी राहिलीच की.
बहीण असती या गावाकडं, राखी पाठवून दिली आहे तिनं. सकाळपासून येळ नाही मिळाला म्हणून राहिली बांधायची.
दादा, जरा 2 मिनटं इकडे येता का? फक्त 2 मिनटं या ना. एक मिनिट हा. दादा, हे तुमच्यासाठी.
हां?
अहो घ्या ना.
अहो पण माझ्याकडं तुम्हाला द्यायला काही बी नाही.
असू द्या हो दादा, रात्री अपरात्री प्रवाशी स्त्रीच्या पाठीशी भक्कमपणे उभे असता, ते काय कमी आहे? तुम्ही असलात की आधार वाटतो. असंच पाठीशी उभे राहा.
Thank you.
माझं स्टेशन आलं.
हां,
दादा, केक खा. हा.
होय.
गाडीच्या पायऱ्यांवरून प्रवास करणे आणि चालत्या गाडीच्या बाहेर डोकावणे धोक्याचे आहे.
नाते रक्ताचे नाही, कर्तव्य आणि विश्वासाचे.